Hello, good morning. Tejo's लाईफमध्ये खूप स्वागत आहे. आज दिवस आहे गणपती बाप्पाचा पाचवा आणि जसं जसं दिवस चालले तसं तसं खूप वाईट वाटतंय. उद्या आता विसर्जन. आज आमच्याकडे काल गौरीपूजन झालं, तर आज हे असतं वौसा. ज्यांचं लग्न झालेलं असते त्यांचा असतोय, बाप्पाचा असतोय. तर आज ते संध्याकाळी असणार आहे. तर माझा व्लॉग लेट चालू झाला आहे, साडे दहा वाजलेत. मी घरातली सगळी कामं आवरून, जेवण वगैरे नाश्ता सगळी कामं आवरून बसले, आणखी आता मला रांगोळी काढायची आहे आणि संध्याकाळची तयारी करायची, त्यामुळे मी लवकर कामं आवरली. तर म्हटलं म्हण तुमच्याशीही बोलू आणि जरा <laughs> व्लॉगची सुरुवातही करू, म्हणून मग मी म्हटलं व्लॉग चालू करू. तर तुम्हाला बाकीचे व्लॉग कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आज दिवसभर मी काय काय करते हे तुमच्यासोबतच शेअर करणार आहे, हे ठरलं आहे, तर त्यामुळे मी करणार आहे. आणि तुम्हाला आवडत असतील व्लॉग तर मला जरा कमेंट करून सांगत जा की तुम्हाला खरंच व्लॉग आवडतात. मला सगळे बघतायत पण कळत नाही आहे की आवडतायत की नाही आवडत आहेत किंवा काही चुकतं आहे का. जर चुकत असेल तर सांगा, म्हणजे मी इम्प्रूव्हमेंट करेन. तर आज काय काय करते हेही तुमच्यासोबत शेअर करते. आणि उद्या विसर्जन म्हणजे खूप वाईट आहे, पण करणं गरजेचं आहे. बाप्पा परत पुढच्या वर्षी त्याशिवाय येणार नाही आहेत आणि मला विसर्जन म्हटलं की नको वाटतं, पण बघू आता काय काय होतंय तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. स्टे ट्यून.
मी दारामध्ये छान अशी रांगोळी काढून वौशाची तयारी करायला घेतली. त्यासाठी सगळं साहित्य गोळा करायला लागले आणि ही आमची गवर, यांच्या समोरच वौसा भरतात. तर मम्मी आणि काकू म्हणजे माझ्या मोठ्या सासूबाई दोघी मिळून तयारी करत होत्या आणि मी व्हिडिओ काढत होती आणि बघतसुद्धा होती की कसं करतायत, काय काय करतायत. आणि इक प्रत्येकाच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. सगळ्या जणांना काही काही जणं असं करतात, काही काही जणं वेगळ्या पद्धतीने करतात. तर आमच्या गावीही अशी पद्धत आहे, त्यामुळे इथेही तीच पद्धत आणि पुढेही आम्हाला हीच पद्धत फॉलो करायची आहे. त्यामुळे मग सगळं बघत होतो आम्ही काय काय करायचं असतं आहे, कसं करायचं असतं. आणि आमचा स्वयंपाकसुद्धा सात वाजेपर्यंत आम्ही आवरला होता, कारण की याला पुरणपोळीचा नैवेद्य लागतो. आणि छान अशा पुरणपोळ्या केल्या होत्या. आणि मग आम्ही त्यांचा चेहरा काढून मग त्यांना असं म्हणजे वस्त्र घालायची असतात, तर ब्लाऊज पीसमध्ये असं गुंडाळून छान त्यांना बांधून मग सगळे हार आणि घालायचं असतं. तर ते छान असं घालून दिसायला खूप छान वाटतं. पूर्ण असं सजवल्यानंतर खूप छान दिसतं. आणि मम्मी आणि काकू दोघीही तसं करत होत्या. मग मी व्हिडिओ काढत होती, जरा आपल्याला आठवण पण राहील आणि असं म्हणजे छान वाटतं बघायलासुद्धा. ह्या सगळ्या रूढी परंपरा पुढे ह्या जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे सगळं. आणि तुम्हाला कसं वाटतं हेही मला नक्की सांगा. नंतर छान असं आम्हीसुद्धा तयार झालो, कारण की आमच्या इथे सगळ्या बायका हळदी कुंकूला येतात, हे म्हणजे सगळ्यांच्या घरी जातात. आणि मग आम्ही छान गरम गरम पुरणपोळ्या केल्या आणि नैवेद्य काढला. तोपर्यंत ते आवरल्यानंतर मी साडी नेसायला गेली. साडी मी साधीच नेसली होती आणि हळदी कुंकूला जायचं होतं, तर आम्ही वौसा भरून घेतला. पाच माझा, पाच मम्मींचा आणि पाच गौरीचा, म्हणजे गणपतीचा असं म्हणतात, त्यामुळे पंधरा असं भरायचं. आणि छानपैकी नैवेद्याचं ताटसुद्धा तयार केलं आणि बाप्पाला नैवेद्य दाखवून आरतीसुद्धा करायला घेतली. आणि आरतीला आम्ही सगळे होतो.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, जोडवी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू.
आम्ही छान असं गौराईचे खेळ खेळून मग गणपती बाप्पाजवळ फोटोसुद्धा काढले आणि जेवून मग रात्री मंडळात असं दांडिया खेळायला गेलो होतो. इथे गणपतीमध्ये असं दांडिया खेळतात, सो ते खेळायला गेलो. चला मग आता व्लॉग इथेच थांबवते. व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला येतील मी व्लॉग टाकल्यानंतर. Thank you for watching. Bye, good night. उद्याचा व्लॉग नक्की बघा.